बघा, आजचा प्रश्न आहे, एका पुस्तकाची पाचशे सात पाने वाचली तेव्हा छप्पन पाने वाचायची शिल्लक राह राहिली तर त्या पुस्तकाची एकूण किती पाने असतील? बघा इकडं एकूण पानं किती राहिले ते छप्पन पानं राहिलेत, छप्पन पानं राहिलेत. आणि जो अपूर्णांक दिला आहे पाचशे सात आहे, ते बघा प्रश्नामध्ये पाचशे सात आहे. ह्याच्यातली काय करायचे, मोठ छेदातली संख्या इथं घ्यायची, ह्याला गुणिले आणि या दोन्हीचा फरक, हा दोन्हीचा फरक किती दोन, मग या दोन ह्याला भागायचं, चार दोन बे दोन्ही चार, एक उरला, बे आठी सोळा, तर सातचा आणि अठ्ठावीसचा गुणाकार, सात आठी छप्पन, पाच, सात दोन्ही चौदा आणि पाच एकोणीस, एकूण पानं किती एकशे शहाण्णव. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे बघा, छत्तीस हजार साठ मण्यापासून प्रत्येकी बारा मण्याची एक माळ याप्रमाणे माळा तयार केल्यास जास्तीत जास्त किती माळा तयार होतील? किती मणी दिले ते छत्तीस हजार साठ. किती माळा बनवायच्यात? बारा माळा बनवायच्यात. आता हे पण बऱ्याच जणांचं चुकलं आहे. बघा इकडे कसं चुकतंय ते सांगतो. बारा त्रिक छत्तीस हे प्रत्येकाचं आलं आहे. आता बारा शून्य शून्य हे पण प्रत्येकाचं आलं आहे, पण इथं गोंधळ झाला आहे. बारा पंचे साठ केलं आहे आणि इथं पाच लिहून टाकलं आहे, पण इथं पाच येत नाही डायरेक्ट. सुरुवातीला सहाला भाग जात नाही, दोन्ही संख्येला आपण भाग देऊ शकत नाही, त्याच्यासाठी आपण झिरोनं भाग दिला आणि आता हे दोन्हीला भाग, बारा पंचे साठ, हे फायनल आन्सर तीन हजार पाच. यानंतरचा क्वेश्चन बघा, साडेचार मीटर कापडापासून दोन शर्ट शिवले जातात तर पंधरा शर्ट शिवण्यासाठी किती कापड लागेल? आता ह्याचा त्रिकुट करायचं, ह्याला सूत्र वापरायचं नाही काय नाही. चार पॉईंट पाच हे किती शर्ट होत्यात? दोन शर्ट आहे. मग पंधरा शर्टला किती कापड लागेल? ह्याचा गुण तिरकस गुणाकार चार पॉईंट पाच गुणिले पंधरा छेदस्थानी दोन. आता पंधरा पाचशे पंच्याहत्तर, हातचे आले सात, पंधरा चौक साठ आणि सात सदुसष्ट पॉईंट छेदस्थानी दोन, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, बेसती चौदा, बेपंचे दहा, किती आलं? तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर मीटर. हा मी पॉईंट का दिला? हा पॉईंट पहिला पॉईंटचा एक आणि इथं एक उरला होता त्याचा एक, दोन पॉईंट पडले. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, सकाळी पावणे आठ वाजता सुरू झालेला क्रिकेटचा सामना त्याच दिवशी दुपारी अडीच वाजता संपला तर सामना किती वेळ चालू होता? आता हे काही काही ना तर काढून सुद्धा चुकलेत, स्वतः काढलंय परत चुकले ते. बघा कसं काउंट करायचं ते. सकाळी किती वाजता? सकाळी पावणे आठ वाजता म्हणजे सात पंचेचाळीस.
आठ पंचेचाळीस, नऊ पंचेचाळीस, दहा पंचेचाळीस, अकरा पंचेचाळीस, बारा पंचेचाळीस, एक पंचेचाळीस. बघा हे किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा झाले. आता किती सांगितलं होतं? अडीच वाजता. आता ह्याच्यातले पंधरा मिनटं आणि अडीचशे, हे अडीचशे तीस मिनटं, हे किती झाले? पंचेचाळीस मिनटं. मग एकूण किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा तास पंचेचाळीस मिनटं. सहा तास पंचेचाळीस मिनटं हे आलं एकूण. पण त्याला किती म्हणायचं? पावणे सात तास. यानंतरचा प्रश्न, पाच कुटुंबांनी अनुक्रमे पंचेचाळीस किलोग्राम, साठ किलोग्राम, पन्नास किलोग्राम, चोवीस किलोग्राम आणि एकतीस किलोग्राम याप्रमाणे तांदूळ जमवले तर सर्व तांदूळ पाच समान पिशव्यात भरावायचे असल्यास प्रत्येक पिशवीत किती तांदूळ भरावे? प्रत्येक पिशवीमध्ये किती तांदूळ भरायचे सांगितले. बघा इकडे काय किती दिले ते? पहिल्या कुटुंबाने किती दिले? पंचेचाळीस किलो. दुसऱ्याने किती दिले? साठ किलो. तिसऱ्यानं पन्नास किलो, चोवीस किलो, एकतीस किलो. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, पाच जण. आता यांची बेरीज पाच आणि पाच दहा, चला एक, पाच पाच दहा आणि सहा सोळा, सोळा आणि सोळा आणि पाच एकवीस. एकवीस किती जणांनी? पाच जणांनी. पाच चौक वीस, पाच दोन्ही दहा. किती जण किती झालं? किती भरावं लागेल प्रत्येक पोत्यात? तर बेचाळीस किलो.